डायल एकशे बारावर खोटी माहिती देत पोलिसांची दिशाभूल करणाऱ्या युवकाविरुद्ध गुन्हा दाखल. आपत्कालीन परिस्थितीत तात्काळ मदत करण्यासाठी घटनास्थळी वेळेत पोहोचण्यासाठी राज्यातील पोलीस दलाने अत्याधुनिक यंत्रणा कार्यान्वित केली आहे. कोणतीही घटना घडल्यास तातडीने एकशे बारा नंबर डायल करा. अवघ्या दहाव्या मिनिटाला पोलीस घटनास्थळी दाखल होतात. मात्र बुलढाणा जिल्ह्यातील खामगावात या क्रमांकाचा गैरउपयोग करून पोलिसांची दिशाभूल करणाऱ्या विरुद्ध शह शहर पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. योगेश रघुनाथ राडेभात याला दारूचे व्यसन आहे. दारूच्या नशेत त्याने एकशे बारा क्रमांकावर फोन केला, खोटी आणि दिशाभूल करणारी माहिती दिली. त्यामुळे खामगाव शहर पोलिसांनी त्याच्या विरोधात भारतीय न्यायसंहिता कलम दोनशे बारा सह कलम महाराष्ट्र दारूबंदी कायदा कलम पंच्याऐंशी एक अन्वये गुन्हा दाखल केला आहे. या घटनामुळे खामगाव शहरात एकच खळबळ उडाली आहे. R C twenty four news करता सूरज देशमुख, बुलढाणा.
रोजी आमच्या police head constable Rahul Ingale यांची डायल एकशे बाराच्या प्रतिसाद कॉलवर ड्युटी लावण्यात आली होती. काल पाच वाजेच्या सुमारास योगेश म्हणून आहे या नावाच्या कॉलरनी एकशे बाराला कॉल केला की माझी फसवणूक झालेली आहे. तात्काळ आमचे हेड कॉन्स्टेबल राहुल इंगळे ह्या एकशे बाराच्या डायल एकशे बाराच्या प्रतिसाद कॉलसाठी तिथे गेले असता तो योगेश भागवत इंगळे नावाचा इसम हा दारूच्या नशेत होता व त्याची कोणत्याही प्रकारे फसवणूक झाली नसल्याचे दिसून आले. त्याने डायल एकशे बारावर एक खोटा कॉल करून पोलिसांची तसेच डायल एकशे बाराच्या प्रतिसाद कॉलची एक प्रकारे फसवणूकच केलेली आहे शासनाची. आणि अशा एका खोट्या कॉलमुळे काय होतं की सामान्य माणसं पोलीस तात्काळ घटनास्थळी पोहोचतात आणि असा खोटा कॉलर मिळून येतो. मग या खोट्या कॉलरवर आम्ही खोटी माहिती दिल्याबाबत दोनशे बारा भारतीय न्याय संहिता दोनशे बारा अन्वये आणि दारूच्या नशेत होता म्हणून पंच्याऐंशी अन्वये त्याच्यावर कायदेशीर कारवाई करून त्याची अटक कारवाई करण्यात आलेली आहे.
नागरिकांना काय आवाहन कराल?
नागरिकांना एकच सांगतो मी की डायल एकशे बारा हा जनतेच्या सुविधांसाठी आहे, तात्काळ तिथे पोलीस मदत पोहोचली पाहिजे यासाठी आहे. म्हणून तात्काळ नागरिकांनी त्याची खरी माहिती वस्तुस्थिती द्यायची आहे, जेणेकरून योग्य वेळी योग्य पोलीस पोहोचेल, पोलीस तुम्हाला मदतीसाठी पोहोचतील. तुम्ही विनाकारण खोटा खोटी माहिती दिल्यास योग्य ती कायदेशीर कारवाई आपल्यावर करण्यात येईल.